नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तब्बल पन्नास वर्षानंतर मंगलाचा शनीच्या नक्षत्रात प्रवेश होणार आहे. तीन राशींचा सुवर्णकाळ सुरू होणार आहे. नवीन नोकरीसह संपत्तीत घसघशीत वाढ होणार आहे. चला तर मग पाहूया. एक, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह ठराविक कालानंतर राशी आणि नक्षत्र बदलत राहतात, ज्याचा परिणाम देश आणि जगासह मानवी जीवनावर दिसून येतो. त्यातल्या त्यात मंगळ हा कडक ग्रह मानला जातो. दोन, मंगळाच्या स्थितीतील बदलाचा परिणाम सर्व राशींवर होतो. त्यात बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मंगळ शनीच्या नक्षत्रात प्रवेश करेल. तीन, बारा एप्रिलला सकाळी सहा बत्तीस वाजता मंगळ पुष्य नक्षत्रात प्रवेश करेल आणि मंगलपुष्प योग तयार होईल. मंगलाच्या नक्षत्रात बदल झाल्यामुळे काही राशींचा सुवर्णकाळ सुरू होई होऊ शकतो. चार, या राशींची करिअर आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या जाणून घेऊया. पाच, कन्या रास. मंगलाचा नक्षत्र बदल तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. या काळात तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतात. नोकरीशी संबंधित नवीन संधीही मिळतील. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. सहा, या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल. यावेळी तुम्ही पैशाची बचत करण्यात यशस्वी व्हाल. तसेच नोकरीत बढतीची शक्यता आहे. तुम्हाला अधिकाऱ्याचे सहकार्य मिळेल आणि नवीन जबाबदाऱ्या तुमच्या करिअरला नवीन उंचीवर नेतील. विद्यार्थी अभ्यासात चांगली कामगिरी करतील. सात, मंगळाचा शनीच्या राशीत प्रवेश तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. यावेळी तुमचा मान सन्मान वाढेल. लव्ह लाईफ आणि वैवाहिक जीवन आनंदी राहील. आर्थिक स्थिती चांगली राहील. एकंदरीत काल सर्वच बाबतीत अद्भुत असेल. आठ, व्यावसायिकांना प्रलंबित रक्कम मिळू शकते. तसेच यावेळी तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. व्यापारी नवीन ऑर्डरमधून चांगला नफा कमवू शकतात. तुम्हाला मोठी व्यावसायिक डील मिळू शकते, ज्याचा फायदा भविष्यात होऊ शकतो. नऊ, मीन राशींच्या लोकांसाठी मंगळाचा राशी बदल अनुकूल ठरू शकतो. यावेळी तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होऊ शकते. तुम्हाला नोकरीत सन्मान आणि भरपूर संपत्तीही मिळेल. व्यावसायिकांना विशेष लाभ मिळेल आणि फालतू खर्च कमी होईल. दहा, या काळात नवीन वाहन खरेदीची शक्यता आहे आणि तुमची संपत्ती वाढेल. तुमच्या जीवनात सुखसोयी वाढतील. यावेळी तुम्ही लक्झरी वाहन किंवा इतर कोणतीही वस्तू खरेदी करू शकता. तुम्ही नोकरी किंवा व्यव व्यवसायासाठी प्रवास करू शकता. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेत यश मिळू शकते.
अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये तब्बल पन्नास वर्षानंतर मंगळाच्या शनीच्या नक्षत्रात प्रवेश होणार आहे. तीन राशींचा सुवर्णकाळ सुरू होणार आहे. तसेच नवीन नोकरीसह संपत्तीत घसघशीत वाढ होणार आहे. यामध्ये पाहिलं. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.